नमस्कार मित्रांनो, माझ्या let's cook चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आणि खूप स्वागत. चला तर मग आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी खास हेल्दी चटणी म्हणजेच कढीपत्त्याची सुकी चटणी. सुकी चटणी बनवायसाठी मी इथे हा कढीपत्ता छान धुवून घेतलेला आहे आणि त्याचे पूर्णपणे पानं काढून आपण याला वाळवून घेऊया. तुम्ही उन्हामध्ये किंवा फॅनमध्ये सुद्धा याला वाळवू शकता. छान वाळल्यानंतर आपण हा एक दोन चम्मच तेलामध्ये भाजून घेऊया. आपण जेव्हा हा कढीपत्ता भाजतो त्यावेळेस कढीपत्ता लागणार नाही याची विशेषतः आपल्याला काळजी घ्यायची आहे. थोडा जर कढीपत्ता हा जळला तर आपली चटणीही कडवट होते, त्यासाठी आपल्याला वारंवार हे परतून घ्यायचे आहे. छान कुरकुरीत असे पानं झाल्यावर आपण हा कढीपत्ता काढून घेऊया. कढीपत्ता काढून घेतल्यानंतर आपण काही मसालेसुद्धा याच्यासोबतच भाजून घेऊया. त्यासाठी मी एक दोन चम्मच तेलामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे, दोन तीन चम्मच पांढरे तीळ, थोडं फुटाण्याचा दाडवा आणि थोडं जिरं घालून छान परतून घेतलेलं आहे. आणखी यामध्ये पाच सहा पाकळ्या लसणाच्या आणि दोन तीन लाल किंवा हिरव्या मिरच्या आपण घालून आपण परतून घेऊ. छान प्रकारे भाजून झाल्यावर आपण हे ताटामध्ये सोबतच काढून घेऊया. त्यानंतर हा मसाला पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. मसाला थंड झाल्यावर आपण मिक्सरच्या लहान पॉटमध्ये हा घालून घेऊया आणि यामध्ये थोडं धनिया पावडर, जिरं पावडर, थोडा चाट मसाला, चवीनुसार मीठ आणि थोडा अर्धा चम्मच लाल मिर्च पावडर घालून बारीक करून घेऊया. लक्षात असू द्या, आपल्याला हे थोडं जाडसर बारीक करायचं आहे जेणेकरून ते खायला खूप चविष्ट होते. आणि इथे ही चटणी बनवून रेडी आहे. आहे ना खूप फास्ट? तर मग घरी नक्कीच बनवा आणि आरोग्याची काळजी घ्या. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.